जळकोट रोड ते देगलूर रोड पर्यंतचा पाणंद रस्ता खुला करावा बारा बलुतेदारांचा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा जळकोट रोड ते शासकीय आय टी आय कॉलेज महादेव मंदिर देगलूर रोड पर्यंतचा निजामकालीन पाणंद रस्ता खुला करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी मागील बरेच वर्षांपासून लावून धरली आहे परंतु प्रशासनाने स्थानिक नागरिकांच्या मागणीकडे आजपर्यंत डोळे झाक करीत आहेत या भागातील नागरिकांना दळणवळणासाठी पाणंद रस्ता सोडून दुसरा रस्ताच नसल्याने मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे जळकोट रोड ते देगलूर रोड पर्यंतचा नकाशावरील शासकीय पाणंद रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी सतरा मार्च रोजी सोमवारी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून बारा बलुतेदारांनी उदगीर उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत पाणंद रस्ता खुला करून देण्याची मागणी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे हा, हा मोर्चा काढण्यात आलेला आहे मेन हा पान रस्ता खुल्ला करावा हा पांधाम रस्ता निजाम काळापासून रस्ता रहदारीचा रस्ता आहे तो रस्ता आता बंद झालेला आहे तो रस्ता सर्व नागरिकासाठी येण्यासाठी शाळेच्या लेकरांसाठी पुन्हा हे रस्ता बंद केल्यामुळे सगळं आम्हाला सगळ्याला अडचणी आलेले आहेत तरी आम्हाला मग साहेबाला आणि अशी विनंती केलेली आहे आम्ही की दोन हजार एकवीसपासून सारखा आम्ही साहेबाला तहसीलदार साहेब मान्य उपजिल्हाधिकारी साहेब आणि मुख्य अधिकारी साहेब यांच्याकडे सतत मागणी करत आहोत तरी पण आज घडीला आज तिथं रस्ता बंद होत आहे त्याच्याच निमित्ताने आम्ही आज सर्वजण आज हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आज हे जर मागणी मान्य झाली नसल्यास पुढील आम्ही आता आपल्या तहसील साहेब किंवा उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्ही उपोषणला बसणार आहोत सर आणि नगर परिषदला पूर्ण टॅक्स भरताव सर आणखी इकडे एक, एक कुठं बल्प बसविण्यात आलेला नाही पाण्याची सोय नाही रोड नाही नाली नाही ना साधी लाईटसुद्धा बसविण्यात आलेली नाही याच्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आम्हाला तात्पुरते आम्हाला टँकर मुख्य अधिकाऱ्याने टँकरची आता तात्पुरते टँकर देण्यात यावे जोपर्यंत नळे येतील तेव्हा तोपर्यंत आणि पाना रस्ता हा अति महत्वाचा आहे ताबडतोब खुला करण्यात यावा ह्यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे आता ह्या मोर्चा इथं आम्ही समाप्त करतो